बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक असलेले रक्षाबंधन उत्सव येत्या शनिवारी म्हणजे नऊ ऑगस्टला होणार आहे. रक्षाबंधनाची चाहूल लागावी असे वातावरण आज Jamner शहरात दिसून येत आहे. Jamner शहरातील मेन रोडवर बसस्थानकापासून तर न्यू इंग्लिश स्कूलपर्यंत राखी विकणाऱ्यांची मोठमोठी दुकाने लागण्यात लावण्यात आलेली आहे. राखी खरेदीसाठी सध्या बाजारपेठेत बहिणींची गर्दी दिसत नसली तरी चाहूल लागली आहे असे म्हणावे लागेल. प्रत्येक दुकानावर महिला, तरुणी राखीच्या चौकशी करत आहेत. आपल्या पसंतीची राखी घेता यावी यासाठी प्रत्येक दुकानात जाऊन पाहत आहात. रक्षाबंधन हा एक सण हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. भावाचे आणि बहिणीचे निस्सीम प्रेम दर्शवणारे हा एक प्रेम आहे. रक्षाबंधन म्हणजे भावाने बहिणीला दिलेला रक्षेचा एक संदेश आहे. या संदेशातून रक्षाबंधनासारखा पवित्र सण साजरा केला जातो. येत्या आठ दिवसात Jamner शहरातील बाजारपेठ राखी खरेदीसाठी गजबजेल यात शंकाच नाही. गेल्या दोन दिवसापासून Jamner शहरात राखी खरेदीसाठी, राखी पाहण्यासाठी महिला व मुलींची मोठी गर्दी होत आहे. इधर भी एक और Jamner शहरात प्रत्येक जनरल स्टोअर्सवर राखी मिळतेच, मात्र रक्षाबंधनानिमित्त या मार्केटमध्ये बसस्टँडपासून तर न्यू इंग्लिशपर्यंत राखीची मोठी दुकाने लागलेली आहेत.